वळूयात पुढच्या बातमीकडे. गडकरी रंगायतनचा सप्टेंबरमध्ये पडदा पडणार आहे. गडकरी रंगायतन चार महिने बंद आहे. दुरुस्तीचं काम हाती घेतल्यानं हा निर्णय घेण्यात आलाय. ठाण्यातील सांस्कृतिक केंद्र असलेल्या राम गणेश गडकरी रंगायतनचं दुरुस्तीचं काम हे अखेर सप्टेंबर महिन्यामध्ये हाती घेण्यात येणार आहे. पुढील चार महिने दुरुस्तीचं काम सुरू राहणार असल्यानं नाट्यरसिकांचा हिरमोड झालाय. परंतु चार महिन्यानंतर ठाणेकर रसिकांना काट टाकलेले गडकरी रंगायतन भेटीस येणार आहे. तर गडकरी रंगायतन चार महिने बंद असणार आहे. दुरुस्तीचं काम हाती घेतल्यानं हा निर्णय घेण्यात आलाय. आणि दरम्यान गडकरी रंगायतनच्या प्रेक्षकगृहातून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी यांनी, पाहूयात.
ठाण्यातील सांस्कृतिक म्हणून गडकरी रंगायतन या वास्तूकडे पाहिलं जातं आणि हीच वास्तू जी आहे म्हणजे गडकरी रंगायतन जे नाट्यगृह आहे पुढील चार महिने बंद असणार आहे. या संपूर्ण गडकरी रंगायतन आता लवकरच कात टाकणार आहे आणि चार महिन्यानंतर प्रेक्षकांसाठी एक नवीन सुसज्ज असं गडकरी रंगायतन पाहायला मिळणार आहे. मी सध्या प्रेक्षागृहामध्ये आहे. याच प्रेक्षागृहाचं म्हणजेच मुख्य वास्तूचं मजबूतीकरण असेल, तालीम हॉलचे नूतनीकरण असेल, मुख्य प्रेक्षागृहातील आसन व्यवस्था बदलणे असेल, त्याचप्रमाणे रंगकर्मींसाठी असलेल्या ग्रीन रूम मधील आवश्यक सुधारणा असतील, या सगळ्या गोष्टींचं काम जे आहे ते याच गडकरी रंगायतनमध्ये होणार आहे आणि पुढील चार महिने जे आहे ते हेच गडकरी रंगायतन बंद असणार आहे. पंचवीस ऑगस्टला शेवटचा महानगरपालिकेचा कार्यक्रम जो आहे तो याच वास्तूमध्ये पार पडणार आहे. एकंदरीत बाळासाहेब ठाकरे यांच्या एका सभेमध्ये एका ठाणेकर नागरिकांनी दिलेल्या चिठ्ठीनुसार ठाण्यामध्ये एक नाट्यगृह व्हावं अशी एक इच्छा व्यक्त केली होती आणि ठाण्यामध्ये शिवसेनेची सत्ता आल्यानंतर या संपूर्ण वास्तूचं निर्माण जे आहे ते करण्यात आलं होतं आणि याच वास्तूमध्ये अनेक नाट्य नाटकप्रेमी असतील, नाटक रसिक असतील, त्याचप्रमाणे कलाकारांची वर्दळ असलेली पाहायला मिळते. राजकीय कार्यक्रम मोठ्या प्रमाणात त्याच ठिकाणी होत असतात. मात्र पुढील चार महिने जे आहे त्या संपूर्ण नाट्यगृहाच्या कामकाजासाठी दुरुस्तीसाठी बंद असणार आहे. त्यामुळे ठाणेकर नागरिकांना कार्यक्रमासाठी काशीनाथ घाणेकर असेल किंवा अन्य नाट्यगृहांकडे वळावं लागणार आहे. मात्र चार महिन्यानंतर काट टाकलेलं गडकरी रंगायतन कशा प्रकारे असणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरीसह कुणाल भोईटे, जय महाराष्ट्र न्यूज, ठाणे.